पायांना वाळूची मऊसर थरथर जाणवते, कानात लाटांचा गूज दरवळतो आणि नाकात समुद्राची खारटशी पण प्रसन्न हवा भरून जाते. हो, तुम्ही आता Diveagarमध्ये आहात. कोकणच्या कुशीत विसावलेलं हे छोटंसं गाव म्हणजे निसर्गाचं एक सुंदर स्वप्न. इथं काहीतरी वेगळं आहे, एक शांतता, एक साधेपणा आणि एक अनुभूती जी तुम्हाला शहराच्या गर्दीत कधी सापडत नाही. इथे आल्यावर वाटतं शहरात आपण काय हरवलंय आणि निसर्ग आपल्याला काय देतोय. स्वच्छ समुद्रकिनारा, सोनेरी वाळू, नारळ पोफळीच्या बागा, पहाटेची शांती आणि सूर्याच्या पहिल्या किरणात न्हालेला किनारा. पहाटे समुद्र किनाऱ्यावर फक्त तुम्ही आहात आणि तुमच्यासोबत समुद्र. पावलांच्या खुणा ओलसर वाळूत उमटत जातात आणि दूरवर एखादी मच्छीमार करणारी बोट लाटांवर तरंगताना दिसते. किनाऱ्यावर फिरताना समुद्राचं निळं गाणं तुमच्या कानात साचतं. संध्याकाळी सूर्य लाटांमध्ये विरघळताना रंगाची आतषबाजी होते. आजूबाजूला काय पाहाल? गावात हृदयात असणारं स्थळ म्हणजेच गावाचं श्रद्धास्थान श्री सुवर्ण गणेश मंदिर. तिथे पोचताच मनात एक शांतता उतरते. या गणपतीचा इतिहास जाणून गावाचं नशीब आणि श्रद्धा यांचा संगम अनुभवायला मिळतो. 1 किलो सोन्याचा गणपती जमिनीतून सापडतो काय आणि गावाचं नशीब बदलतं काय? गणेश मूर्तीची चोरी होते, पुन्हा नव्यानं त्या सोन्याचा बाप्पा विराजमान केला जातो. अशीच अस्सल कोकणी कहाणी. मंदिरात बाप्पाच्या चरणी बसताना मन अगदी निवांत होतं. नारळाच्या सावलीखाली वाऱ्याची झूळ जसजसा दिवस चढतो तसतसं किनाऱ्यावर वर्दळ वाढते, पण त्या गर्दीतही एक गोड निवांतपणा असतो. नारळाच्या झाडाखाली झोका मारत बसताना उन्हाच्या छायाचित्रासारखा गार वारा तुमच्या केसात खेळतो. हातात गरम सोलकडी आणि ताटात ताजा मासा भात हे क्षण केवळ जगायचे असतात. संध्याकाळी सूर्य जसा समुद्रात मिसळतो तसं तुमचं मनही इथल्या वातावरणात विरघळतं. पायांना थोडं पाणी, कानात लाटांचा नाद आणि डोळ्यांसमोर गुलाबी केशरी आकाश. तो क्षण फक्त जगायचं असतं. Diveagarात आलात आणि साहस हवंय, मग वॉटर स्पोर्ट्सशिवाय पर्याय नाही. Diveagar फक्त शांततेसाठी नाही तर साहसी मनासाठी स्वप्नवत आहे. पॅरासेलिंग करताना जेव्हा तुम्ही आकाशात झेप घेता तेव्हा समुद्र तुमच्या पायाखाली असतो आणि मन आभाळात. बोटिंग, जेट स्कीइंग, कायाकिंग प्रत्येक अनुभव तुम्हाला जास्त जिवंत करतो. आजूबाजूला खास ठिकाण आहे, तिथेही तुम्ही नक्की जा.
त्यातच एक ठिकाण म्हणजे रूपनारायण मंदिर, Diveagarचं दडलेलं रत्न. Diveagarमध्ये असलेलं हे सुंदर मंदिर एकदम शांत, थोडं दुर्लक्षित पण अत्यंत आध्यात्मिक ऊर्जा देणार आहे. इथं फक्त एक शांत सकाळ घालवली तर दिवसभर मन अगदी स्थिर राहतं. जवळच shriwardhan आहे. Diveagarपासून फक्त अर्धा तास आणि तुम्ही पोहोचता श्रीवर्धनच्या शांत किनाऱ्यावर. इथलं समुद्र किनारं प्रवाशांसाठी जरा अधिक खुलं आहे. शांतसे रिसॉर्ट, फोटोसाठी पॉइंट्स आणि ताजं मासळीचं जेवण. इतिहासप्रेमींसाठी पेशव्यांचे वाडे म्हणजेच एक छोटं कोकणातील दिल्लीच म्हणा. इथून harihareshwar सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर आहे. कोकणची काशी म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण फक्त धार्मिक नाही तर निसर्ग संपन्नही आहे. harihareshwar मंदिर, समुद्रातला वळसा घालणारा प्रदक्षिणा मार्ग आणि संत लाटांवर बसलेलं जगणं इथं आल्यानंतर मन भारावून जातं. संध्याकाळी मंदिरात आरती आणि बाहेर वाऱ्यावर झुलणाऱ्या वाळूतील चालणं ते एकदम आत्म्याला भिडणारं असतं. मुरुड-जंजिरा किल्ला सुद्धा नक्की पाहण्यासारखा आहे. तुम्ही जर थोडासा इतिहासात डोकवायला तयार असाल तर मुरुड-जंजिरा किल्ला तुमचं स्वागत करेल. समुद्रातल्या पाण्यात उभा असलेला भारताचा अजिंक्य सागरी किल्ला बोटीने जाता येतो. तो किल्ला म्हणजे इतिहासाची साक्ष देणारं एक मौन कथा आहे. Diveagarला कसं यावं? रेल्वेने मानगाव किंवा रोहा ही जवळची स्टेशनं. दोन्ही ठिकाणाहून Diveagarसाठी ST cabs उपलब्ध आहेत. जर तुमची स्वतःची गाडी असेल तर मुंबई किंवा पुण्याहून 4 ते 5 तासात Diveagarला पोहोचाल. पण तो रस्ता, त्यातले घाट, टपऱ्यांवरचा वडा आणि कोकणातील सकाळचा आभाळ प्रवासाची आठवण बनतो. तर मग मित्रा, कधी येतोयस तू Diveagarच्या कुशीत? कधी अनुभवतोस शांततेचा अर्थ आणि निसर्गाची संवाद? तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे News Danka चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.